नमस्कार. कधी विचार केलाय का की आपली मराठी भाषा इतकी सुंदर कशी बनते? म्हणजे काही शब्द असतात जे नुसतेच अर्थ नाही देत, तर ते वाक्यांना जोडतात, आपल्या विचारांना एकसंध ठेवतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या भावनांना वाट मोकळी करून देतात. तर आज आपण भाषेच्या अशाच दोन शिल्पकारांबद्दल बोलणार आहोत. एक उभयान्वयी अव्यय, जे वाक्यांचे दुवे आहेत, आणि दुसरे केवळप्रयोगी अव्यय, जे थेट आपल्या मनातून आलेले उद्गार आहेत. चला तर बघूया आज आपण काय काय जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी उभयान्वयी अव्यय म्हणजे काय आणि ते वाक्यांचे दुवे कसे बनतात हे पाहू. मग त्याचे दोन मुख्य प्रकार, प्रधानत्व सूचक आणि गौणत्व सूचक, हे उदाहरणांसकट समजून घेऊ. त्यानंतर आपण केवळ प्रयोगी अव्ययांच्या जगात शिरू, जिथे फक्त भावनांचा खेळ आहे. आणि शेवटी भाषेतील काही गमतीशीर गोष्टी आणि या सगळ्याचा निष्कर्ष काय ते बघू. मग माझा पहिला प्रश्न हा आहे की आपण बोलताना दोन वेगळे शब्द किंवा दोन पूर्णपणे वेगळी वाक्य एकत्र कशी आणतो? म्हणजे त्यांच्यामध्ये असा कोणता दुवा असतो जो त्यांना एकत्र बांधून ठेवतो? हे शब्द नेमके कोणते आहेत आणि त्यांचं खरं काम काय आहे? चला शोधूया. तर त्या प्रश्नाचं सरळ आणि सोपं उत्तर आहे उभयान्वयी अव्यय. हे शब्द म्हणजे जणू काही वाक्यांना जोडणारे पूलच आहेत. ते दोन किंवा अधिक शब्दांना किंवा वाक्यांना एकत्र आणतात आणि एक अर्थपूर्ण रचना तयार करतात.
व्याकरणाच्या भाषेत सांगायचं झालं तर दोन किंवा अधिक शब्द किंवा वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला उभयान्वयी अव्यय म्हणतात. आता हे उदाहरण बघा, राम आणि सीता वनात गेले. यातलं आणि हे उभयान्वयी अव्यय आहे. ते राम आणि सीता या दोन शब्दांना जोडतंय. हे शब्द स्वतः वाक्याचा भाग नसतात, पण त्यांच्याशिवाय वाक्य जोडलीच जाऊ शकत नाहीत.
बरं, या अव्ययांची काही खास वैशिष्ट्ये आहेत. पहिलं म्हणजे हे शब्द अविकारी असतात. म्हणजे काय, तर लिंग, वचन किंवा विभक्तीनुसार त्यांच्या रूपात काहीही बदल होत नाही. दुसरं, त्यांचं मुख्य कामच आहे जोडण्याचं, शब्द असोत किंवा वाक्य. आणि तिसरं, जे खूप महत्त्वाचं आहे, ते म्हणजे हे शब्द जोडताना दोन भागांमधला संबंध स्पष्ट करतात. म्हणजे ते जोड आहे की विरोध की कारण आणि परिणाम आहे, हे आपल्याला त्यांच्यामुळेच कळतं.
आता उभयान्वयी अव्ययांचे दोन मुख्य प्रकार आहेत. पहिला आहे प्रधानत्व सूचक. हे दोन समान दर्जाची म्हणजे सारख्याच महत्त्वाचं वाक्य जोडतं आणि त्यातून संयुक्त वाक्य बनतं. उदाहरण, ढग आले आणि पाऊस पडला. इथे दोन्ही वाक्य स्वतंत्र आहेत. दुसरा प्रकार आहे गौणत्व सूचक. हे एक मुख्य वाक्य आणि एक त्यावर अवलंबून असलेलं दुसरं वाक्य जोडतं आणि यातून तयार होतं मिश्र वाक्य. उदाहरण, तो शहरात गेला म्हणून उपचार मिळाले.
चला मग आता पहिला प्रकार थोडा खोलात जाऊन बघूया. प्रधानत्व सूचक अव्यय. लक्षात ठेवा, हे फक्त समान ताकदीच्या, समान दर्जाच्या वाक्यांना किंवा शब्दांना जोडतात.
आता या प्रधानत्व सूचक अव्ययांमध्ये सुद्धा ना चार उपप्रकार आहेत. कामावरून हे प्रकार पडतात. पहिला समुच्चयबोधक, म्हणजे भर घालणारे, जसं की आणि, व. दुसरा विकल्पबोधक, हा आपल्याला पर्याय म्हणजे ऑप्शन देतो, जसं अथवा, किंवा. तिसरा आहे न्यूनत्वबोधक, जो वाक्यात काहीतरी कमीपणा किंवा विरोध दाखवतो, पण, परंतु असे शब्द. आणि चौथा आहे परिणामबोधक, जो पहिल्या वाक्याचा परिणाम सांगतो, उदाहरण म्हणून.
हे बघा, विकल्पबोधकाचं किती छान उदाहरण आहे. देह जावो अथवा राहो. इथे अथवा हा शब्द दोन पर्याय देतोय, देह जाण्याची क्रिया आणि देह राहण्याची क्रिया. दोन्ही गोष्टी समान दर्जाच्या आहेत, फक्त आपल्याला एक पर्याय दिला आहे.
आणि हे आहे न्यूनत्वबोधकचं उदाहरण. मी बसस्टँडवर गेलो ही एक घटना घडली, पण त्यानंतर जे झालं ते अपेक्षेच्या विरुद्ध होतं. हाच विरोध किंवा हीच उणीव दाखवण्याचं काम पण हा शब्द करतो. असंच अजून एक प्रसिद्ध उदाहरण म्हणजे मरावे परी कीर्तिरूपे उरावे.
ठीक आहे, तर प्रधानत्वसूचक अव्यय समान दर्जाची वाक्य जोडतात. पण जेव्हा एक वाक्य दुसऱ्यावर अवलंबून असतं तेव्हा काय करायचं? बरोबर, तिथे येतात गौणत्वसूचक अव्यय, जे एक मुख्य म्हणजे प्रधान वाक्य आणि दुसरं त्यावर अवलंबून असलेलं गौण वाक्य यांना जोडतात.
याचेही चार उपप्रकार आहेत. स्वरूपबोधक म्हणजे आधीच्या शब्दाचा खुलासा करणारे. उद्देशबोधक वाक्यामागचा हेतू किंवा उद्देश स्पष्ट करतात. संकेतबोधक हे अट किंवा शर्त घालतात. आणि कारणबोधक नावाप्रमाणेच कारण सांगतात. इथे म्हणजे हा शब्द स्वरूपबोधक आहे. तो 1 लिटर म्हणजे काय याचं स्वरूप किंवा अर्थ स्पष्ट करतोय, म्हणजे पहिल्या भागाचा खुलासा दुसऱ्या भागात केला जातोय. अजून एक उदाहरण बघायचं झाल्यास समर्थ म्हणजे रामदास स्वामी होय.
वा, संकेतबोधक अव्ययाचं हे अगदी उत्तम उदाहरण आहे. जर तर ही जोडी एक अट किंवा संकेत दाखवते. पिके चांगली येण्याची अट काय आहे? तर पाऊस चांगला पडायला हवा. हेच तर हे शब्द सांगतात. याच प्रकारचं दुसरं उदाहरण म्हणजे मी पास झालो की गावाला जाईन.
आत्तापर्यंत आपण वाक्यांची रचना, तर्क याबद्दल बोललो. पण आता भाषेच्या भावनिक बाजूकडे वळूया, जिथे नियम नाहीत, व्याकरण नाही, तर आहेत फक्त थेट मनातून आलेले उद्गार. चला, केवळ प्रयोगी अव्ययांच्या दुनियेत जाऊया.
फक्त एकच शब्द, आहाहा, आणि मनात असलेला सगळा आनंद किंवा आश्चर्य एका क्षणात बाहेर पडतं. इथे व्याकरण नाहीये, फक्त शुद्ध भावना आहे.
किंवा हा शब्द घ्या, अरे चा. हे ऐकल्याबरोबर आपल्याला काहीतरी अनपेक्षित घडल्याचं आश्चर्य जाणवतं. खरं तर हे शब्द म्हणजे भावनांचे छोटे स्फोटच आहेत.
तर मग केवळ प्रयोगी अव्यय म्हणजे नक्की काय आहे? सोपं आहे. आपल्या मनातल्या तीव्र भावना, जसं की आनंद, दुःख, आश्चर्य किंवा तिरस्कार, जे शब्द अचानक व्यक्त करतात त्यांना केवळ प्रयोगी अव्यय म्हणतात. आणि यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे शब्द वाक्याचा भाग नसतात, ते पूर्णपणे स्वतंत्र उद्गार असतात.
आपल्या मराठी भाषेचं हे सौंदर्य बघा. आपल्या प्रत्येक भावनेसाठी वेगवेगळा शब्द आहे. आनंदासाठी आहा, वा वा, आश्चर्यासाठी बापरे, दुःखासाठी आई ग, कौतुक करायचं असेल तर शाब्बास, तिरस्कारासाठी शी, इश्श आणि कुणाला हाक मारायची असेल तर अरे, अहो. खरंच भावनांची किती मोठी श्रीमंती आहे आपल्या भाषेत.
हो, तर मुख्य प्रकार तर आपण पाहिले, पण या पलीकडेही बोलण्याच्या ओघात काही असे शब्द येतात जे खूप गमतीशीर आहेत. चला, आता त्यांच्याबद्दल थोडं बोलूया.
काही उद्गार असे असतात जे आपण बोलताना सहज वापरतो, पण त्यांचा वाक्याच्या अर्थावर काही खास परिणाम होत नाही. त्यांना व्यर्थ उद्गारवाचक असं म्हणतात. या वाक्यात बघा, मी बापडा बघतच राहिलो. इथे बापडा हा शब्द काढून टाकला तरी वाक्याच्या मूळ अर्थात काहीही फरक पडत नाही.
तसंच काही लोकांना बोलताना विशिष्ट शब्द पुन्हा पुन्हा वापरण्याची सवय असते, नाही का? जसं काही जण प्रत्येक वाक्यानंतर बरं का असं म्हणतात. ह्या सवयीच्या शब्दांना पालुपदे म्हणतात. ही एक प्रकारची बोलण्याची लकबच असते. तर या सगळ्या चर्चेतून आपण काय लक्षात ठेवायचं? एक, उभयान्वयी अव्यय हे वाक्यांचं सिमेंट आहेत, जे विचारांना तर्कशुद्धपणे जोडून एकसंध ठेवतात. दोन, केवल प्रयोगी अव्यय म्हणजे भाषेवरचे रंग आहेत, जे थेट आपल्या भावना व्यक्त करतात. थोडक्यात सांगायचं तर, एक वाक्याला शिस्त देतं तर दुसरं त्याला जिवंतपणा देतं आणि दोन्ही मिळून आपली भाषा अर्थपूर्ण आणि सुंदर बनवतात.
आणि आता जाता जाता तुमच्यासाठी एक प्रश्न. आपल्या रोजच्या बोलण्यात आपण कोणते अव्यय जास्त वापरतो असं वाटतं? विचारांना जोडणारे आणि, पण, म्हणून, की भावनांना वाट मोकळी करून देणारे अरेच्चा, वा, शाब्बास? जरा विचार करून बघा. आपल्याला आपल्याच बोलण्याच्या सवयीबद्दल काहीतरी नवीन आणि इंटरेस्टिंग कळेल नक्कीच.